नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 जुलै 2025 रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी जातं पिवळा सोयाबीन जास्तीत दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले 1442 क्विंटल जातं पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम या ठिकाणी अवकालेली 900 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जातं पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर या ठिकाणी अवकालेले 250 क्विंटल, जास्तीत दर 4340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4170 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.